पराठे बनवण्यासाठी सुरुवातीला 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतले. बटाटे आपण उकडून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये बटाटे घालून थोडं पाणी घालून याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण कणिक मळूया. त्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं बेसन घालून हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडासा ओवा आणि चवीपुरतं मीठ घालून हाताने व्यवस्थित कणिक मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं थोडं पाणी घालून याचे आपल्याला मऊ कणिक भिजवून घ्यायचे. पराठ्यासाठी कणिक मळत असताना थोडंसं बेसन नक्की वापरून बघा, पराठे एकदम खुसखुशीत तयार होतील. त्यानंतर ही कणिक देखील आपल्याला नॉर्मल चपातीच्या कणकेपेक्षा अगदी थोडीशी मऊ मळायची आहे, जेणेकरून पराठे लाटताना फुटणार नाहीत. कणिक मळून झाल्यानंतर आपण बटाट्याचं सारण बनवूया. बटाटे उकडत असताना देखील ते अगदी मऊ उकडायचे नाहीत. जर बटाटा जास्त उकडला तर सारण पातळ होईल, त्यासाठी बटाटे इतकेच उकडा. हे बटाटे आता आपण खिसून घेऊया. बटाटे देखील शक्यतो खिसूनच वापरा, जेणेकरून बटाट्याच्या गाठी सारणामध्ये राहणार नाहीत. बटाटे खिसून झाल्यानंतर याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली घालूया. जर तुम्हाला फक्त मिरचीचे पराठे आवडत असतील तर जास्त आलं, लसूण आणि मिरची घालायची, थोडीशी हळद घालायची, पण मी सगळे मसाले घालणार आहे. त्यासाठी 1 चमचा जिरा पावडर, धना पावडर, चवीपुरतं मीठ, त्यानंतर हळद, थोडीशी आमचूर पावडर, कसुरी मेथी, लाल तिखट, सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आमचूर पावडर नसेल तर थोडासा चाट मसाला वापरला तरी देखील चालेल. हे सारण आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाट्याचं सारण अगदी व्यवस्थित असं झालेलं दिसत असेल. त्यानंतर आपण पराठे बनवूया. त्यासाठी मीडियम साईजचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याची आपल्याला छोटी चपाती लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटी बनवून गोळा भरता येत असेल तर तसा भरला तरी देखील चालेल, पण बटाट्याचं सारण थोडं चिकट असल्यामुळे गोळा व्यवस्थित भरता येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने हा गोळा नक्की भरून बघा. मोदकाप्रमाणे हा गोळा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हाताने थोडासा हा गोळा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून सारण व्यवस्थित असं पराठ्यामध्ये पसरेल. थोडंसं कोरडं पीठ लावून हा पराठा आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. बोटाने थोडासा गोळा प्रेस करा, जेणेकरून सारण अगदी व्यवस्थित असं पराठ्यामध्ये पसरेल. अगदी हलक्या हलक्या हाताने हा पराठा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर सारणासाठी जे बटाटे आपण वापरले ते शक्यतो जुने असावेत. जर आपण नवीन बटाट्याचा वापर केला तर त्याच्यामध्ये चिकटपणा किंवा स्टार्च जास्त असल्यामुळे सारण व्यवस्थित होत नाही किंवा मग पराठे व्यवस्थित लाटता देखील येत नाहीत. हा पराठा आता आपण भाजून घेऊया. थोडासा जाड असा पराठा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर तव्यावरती तेल किंवा तूप घालून दोन्ही साईडने हा पराठा व्यवस्थित असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. सुरुवातीला तवा चांगला तापवून घ्यायचा आहे. त्यानंतर पराठा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करून दोन्ही साईडने हा पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. जर आपण मोठ्या गॅसवरती पराठा भाजला तर तो व्यवस्थित भाजणार नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा आणि दोन्ही साईडने हा पराठा व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे.
अगदी व्यवस्थित हा पराठा फुगलेला दिसेल. तेल किंवा मग तूप लावून व्यवस्थित हा पराठा दोन्ही साईडने खरपूस असा भाजून घेऊया. सगळे पराठे अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण तयार झालेले पराठे बघूया. त्यासाठी दही आणि थोडीशी लाल चटणी घेतली आणि हे पराठे बघू शकता अगदी खरपूस असे भाजलेले दिसतील. त्याचबरोबर सारण देखील अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.